Shaikh आपणापुढे पुस्तक परीक्षण सादर करीत आहे. पुस्तकाचे शीर्षक आहे वयात येताना. लेखिका अर्चना दादासाहेब मुळे. जस्मिनच्या लेखणीतून. वयात येताना पुस्तकाचं शीर्षकच पुस्तक वाचण्यासाठी प्रवृत्त करतं. मग ती व्यक्ती कोणत्याही वयातील असो, ती हे पुस्तक वाचणारच, निदान हाताळणार तरी. कोणी हे पुस्तक स्वतःसाठी वाचेल, कोणी आपल्या मुलांसाठी, कोणी नातवंडासाठी, पण वाचणार हे नक्की. विषय खूप वेगळा आणि तितकाच महत्त्वाचा आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ आकर्षक तर आहेच, त्याबरोबर त्यामध्ये वयात येणाऱ्या मुलामुलींच्या मनातील भाव, प्रश्न, दडपण अचूक चितारलेले आहे. पुस्तकामध्ये ना प्रस्तावना, ना कोणाच्या शुभेच्छा, ना कोणत्या इतर चर्चा, थेट विषयाला सुरुवात होते. हेच पुस्तकाचे मुख्य आकर्षण वाटते. मुलगी मोठी झाली हो अशी आरोळी देत मुलीचे मोठे होणे ही गोष्ट स्वीकारणे जितके अवघड आहे तितकेच सहज आहे ही बाब लक्षात येते. पहिला पाठ वाचल्यानंतर मुलीचे मोठे होणे आपण खरंच एन्जॉय करू शकतो हा सुखद धक्का बसतो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. मुलींच्या शरीरात असलेल्या गर्भाशयातील प्रक्रियेमुळे मासिक पाळी येते. मुलगा व मुलगी यातील वेगळेपण फक्त आणि फक्त यामुळे सिद्ध होते. हे शास्त्रीय कारण सुद्धा सोप्या पद्धतीने लेखिकेने स्पष्ट केले आहे. ही खूप जमेची बाजू आहे. वर्गातील मुलींशी शोभाताईंनी मासिक पाळीबाबत मारलेल्या गप्पा, घेतलेले खेळ खूप प्रभावी वाटतात. अशी कार्यशाळा प्रत्येक शाळेत, कॉलेजात, कॉलनीत, विविध ठिकाणी घेतली पाहिजे असे प्रकर्षाने जाणवते. मासिक पाळी माझी सखी या खेळामुळे तर याबद्दलच्या बऱ्याच नकारात्मक भावना सकारात्मक होत जातात. आहार आणि व्यायामाबद्दल दिलेले ज्ञान महत्त्वाचे वाटते. पॅड आणि कापड यांचा वापर आणि त्याची विल्हेवाट लावणे या बारीकसारीक गोष्टीसुद्धा लेखिकेच्या तीक्ष्ण नजरेतून सुटलेल्या नाहीत. तसेच मासिक पाळी आणि धार्मिक क्रियाकर्म याबाबत सुद्धा खूप छान मत मांडले गेले आहे. यातील अवनी, कविता, गीता ही पात्रे सुद्धा आपलीशी होऊन जातात. आई नसलेल्या राज्ञीच्या अनुभव वाचताना डोळे पाणावतात. खरंच मुलींना कधी कधी किती विचित्र अवस्थेतून जावे लागते. मैत्री, प्रेम, आकर्षण यातील न कळणारी बारीक रेषा सुद्धा सहज लक्षात येईल अशा घटना वाचनीय आणि मार्गदर्शक आहेत. गायत्रीच्या आईबाबांनी तिला गुड टच, बॅड टच याबद्दल प्रात्यक्षिकासह किती सोप्या पद्धतीने जाणीव करून दिली. इथे लेखिकेच्या लेखनाचा आणि लेखणीचा खरंच कस लागला आहे.
मुलीचं मोठं होणं जितकं सहज लक्षात येतं तितकंच मुलाचं लक्षात येत नाही. त्यापेक्षा आपण त्याकडे थोडंसं दुर्लक्षच करतो. मात्र वयात येताना मुलगी असो वा मुलगा, दोघांनाही मानसिक आधाराची आणि त्याहीपेक्षा जास्त योग्य व शास्त्रीय ज्ञान देण्याची नितांत गरज असते. पुस्तकाच्या शेवटचा पाठ पुस्तकाला खूप उंचीवर नेणारा आहे. ठराविक वयानंतर मुलामध्ये होणारे शारीरिक, मानसिक, भावनिक बदल आणि याची बऱ्याच मुलांना कल्पनाच नसते. मुलींच्या बाबतीत महिला विभागात थोडी कुजबूज तर असते, पण मुलांचं तसं होत नाही. म्हणून तर या विषयाला लेखिकेने फोडलेली वाचा खूप महत्त्वाची ठरते. खरं म्हणजे पुरुषांच्या अशा नाजूक विषयाबद्दलच्या भावना एका स्त्रीने व्यक्त करणे थोडेसे आव्हानात्मक आणि धाडसाचे आहे. मात्र अर्चनाताईंनी ते लीलया पेलले आहे. यामध्ये मुलांच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मुले आणि आई-बाबा यांच्यातील सुसंवाद हा प्रत्येक अडचणीवर अचूक मार्ग ठरू शकतो. काळ खूप वेगाने बदलत आहे याचा विचार करून पालकांनी मुलांच्या वागण्या बोलण्याचा विचार केला पाहिजे, हेही तितकेच खरे आहे. फक्त यामध्ये मुलांना स्वतःच्या अतिरेकी भावनावर, विशेष करून वासनेच्या भावनावर नियंत्रण कसे ठेवता येईल याबद्दल थोडीफार चर्चा व्हायला हवी होती, ज्यामुळे मुलांचा मुलींकडे बघण्याच्या दृष्टिकोनात बदल होईल. या अभिप्रायाचा शेवट लेखिकेच्याच काही वाक्यांनीच केलेला योग्य वाटेल. शेवटच्या प्रकरणात लेखिका म्हणतात, मोठे तर सगळेच होतात, मोठे तर सगळेच होतात, पण स्वतःला जपत पुढे जाण्यातच खरं शहाणपण आहे आणि यातच खरं मोठेपण आहे. धन्यवाद.